नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण लेसची डिझाईन अगदी सुंदर अशी दिसणारी, कोणत्याही ब्लाऊजवर तुम्ही ट्राय करू शकता, एवढी सुंदर आणि छान बनणारी ही लेस डिझाईन आहे. तर चला सुरुवात करूया. या ठिकाणी चाळीस साईज घेतली, हाईट आहे पंधरा, मोंढा आहे साडेसहा, शोल्डर आहे अडीच आणि सव्वा सहाचं, त्यानंतर मागील गळा आहे या ठिकाणी साडेदहा इंचाचा. मग साईज कोणतीही असू द्या, काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही तुमच्या साईजनुसार हा गळा ट्राय करू शकता. फक्त तुम्हाला मापामध्ये बदल करायचा आहे. गळ्याचा आहे तो चौकोन या ठिकाणी आपण आखून घ्यायचा आहे. तर दोन गळे मी एकाच वेळेस दाखवणार आहे, म्हणजे तुम्ही ह्या पद्धतीने पण करू शकता आणि दुसऱ्या पद्धतीने पण करू शकता. तर इथे आपण अशा पद्धतीने एक लाईन मारून घेतली खालच्या बाजूला आणि मोंढ्याच्या बाजूला. त्यानंतर इथे बघा, आता मी तोच आकार काय केला आहे, फक्त खाली घेतला, फुगीर केला आणि वरचा परत जो आकार होता तो तसाच ठेवला. तर अशा पद्धतीने आता हा आकार आपण कट करून घ्यायचा. तुम्हाला हवा तो आकार तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता, दोन्ही आकार छान आहे. तर हा आकार आपण घेतलाय. तर अशा पद्धतीने आपला या ठिकाणी गळा कट झालेला आहे. तुम्ही बघू शकता गळा किती सुंदर आणि छान या ठिकाणी तयार झालाय. आता आपल्याला शिलाई करायची आहे, तर खाली ब्लाऊज पीसचा कपडा सुईचा, त्यावरती अस्तरचा कपडा ठेवायचा आहे आणि गळ्यानुसार या ठिकाणी आपण शिलाई करणार आहोत. शिलाईचं जे अंतर आहे ते एकसारखंच असू द्या, कमी जास्त नका होऊन देऊ. व्यवस्थित खालचा कपडा वरचा कपडा चेक करायचा आहे आणि मग शिलाई करायची. जिथे कोना आहे तिथे सुईचं टोक खाली ठेवायचं आहे व्यवस्थित, म्हणजे कोना छान येतो. बघ, तुम्ही बघू शकता सुईचं टोक खाली आहे. फक्त कपडा या ठिकाणी आपल्याला फिरवायचा आहे, ह्या पद्धतीने कपडा फिरवायचा आहे. व्यवस्थित कपडा आपला चेक करायचा आहे. तुम्ही सिल्क साडीवर शिवू शकता, डेली यूजसाठी शिवू शकता. इतकी सुंदर दिसणारी ही डिझाईन आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. रोज वापरण्यासाठी पण तुम्ही ट्राय करू शकता. तर या ठिकाणी शिलाई झालेली आहे. आता आपल्याला द्यायची आहे तिरकी कातर. तिरकी कातर देत असताना फक्त आपल्याला शिलाईच्या साईडने द्यायची आहे आणि कोणा आहे तिथे थोडीशी जास्त द्यायची. तर अशा पद्धतीने आपण पुन्हा चेक करू शकतो, कुठे कमी जास्त वाटली शिलाई तर पुन्हा त्या ठिकाणी देऊ शकतो. आता बघा समोर काय केलंय, अस्तर घेतलंय आणि त्यावरती आपण देणार आहोत दापटीप. तर ही दापटीप आपण अशासाठी देतो, इथे पायपिंग गोट कॅनव्हास पेपर लावायची गरज येत नाही आणि अगदी त्याच फिनिशिंगमध्ये आपला हा जो गळा आहे तो तयार होतो. तर समोर अस्तर घेऊन दापटीप दिल्यामुळे गळ्याची फिनिशिंग पण छान येते. तर तयार झाल्यावर तुम्ही बघू शकता आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघा. कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन आणि छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करीन. त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा.
तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी शिलाई करून घेतली आहे अस्तरला. आता पूर्णपणे आतमध्ये आपल्याला हे अस्तर घ्यायचे आणि वरती एक शिलाई द्यायची. तर बघू शकता गळा आपला किती सुंदर या ठिकाणी तयार झालेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता बघा त्यावरतीच आपण काय करणार आहोत, एक शिलाई देणार आहोत. खूप अंतर नाही द्यायचं, थोडीशी बघा जो गळ्याचा आकार आहे त्या गळ्याच्या आकाराच्या जवळच आपण ही शिलाई घेतलेली आहे. खूप जास्त नको लांब, म्हणजे छान नाही दिसत. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी शिलाई करून घेतली. त्यानंतर मुंडीची बाजू, खालची बाजू अशाच पद्धतीने आपल्याला या ठिकाणी शिलाई करून घ्यायची. कपडा पूर्णपणे प्लेन करायचा आहे, व्यवस्थित प्लेन करा कपडा. शिलाई झालेली आहे. त्यानंतर थोडाफार वाढाव झालेला कपडा आहे ब्लाऊज पीसचा, तो आपल्याला या ठिकाणी कट करायचा आहे. नसेल तर काय हरकत नाही, जर झाला तर कट करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपला जो मागील गळा आहे तो तयार झालेला आहे. तुम्ही रोज वापरण्यासाठी नक्की ट्राय करा हा गळा, खूप सुंदर दिसतो. कोणत्याही साडीवर ब्लाऊजवर छान दिसणारा हा गळा आहे. आता बघा काय करायचं आहे, व्यवस्थित चेक करायचं आहे कुठे गोळा आहे की नाही, प्लेन करायचं आहे व्यवस्थित. आणि मग या ठिकाणी आपल्याला चेक करून झाल्यानंतर लेस लावून घ्यायची. तर लेस लावताना जाडसरच लेस घेतली म्हणजे सहजासहजी ही लेस जी आहे ती आपली जिकडं पाहिजे तिकडे फिरली जाते. त्यामुळे चपटी लेस किंवा चटईची लेस जरी म्हटलं तरी चालेल. इथे आपण कट करूया. त्याच्याच शेजारी आपण साधारणतः अर्ध्या इंचाचा अंतर ठेवून दुसरी लेस लावणार आहोत. डबलची शिलाई करून घ्यायची कारण लेस मोठी आहे, त्यामुळे इथे आपण शिलाई करणार आहोत. दुसरी बाजू पण सेम त्याच पद्धतीने आपल्याला या ठिकाणी शिलाई करायची आहे. दोन्ही बाजूला लेस लावून घ्यायची आपल्याला ह्याच पद्धतीने. कमी वेळेत परफेक्ट बनणारा हा लेसचा जो गळा आहे तो दिसायलाही छान आहे. दोन लेसचा वापर आपण या ठिकाणी करत आहोत. तुम्हाला जर एकच लेस वापरायची असेल तुम्ही एकाही लेसचा वापर या ठिकाणी करू शकता. आता बघा मोंड्याची बाजू घेतली आणि त्याच बाजूने आपण ही जी लेस आहे ती लावत आलो. आता जिथे कोना आहे तिथे चून घ्यायची जराशी.
जी खालची लेस आहे ती कट करायची, म्हणजे काय होतं दिसत नाही आणि व्यवस्थित येते. तर अशा पद्धतीने खालची लेस कट करून घेतली आणि त्यावरती आपल्याला द्यायची आहे एक शिलाई. अशा पद्धतीने शिलाई झाली. आता पुन्हा आपण त्याच्या शेजारी जे वरचं अंतर पकडलं तेच खाली पण अंतर घ्यायचे आणि शिलाई करायची. जिथे कोना येईल तिथे चून घ्या, म्हणजे जो कोना आहे तो खूप छान दिसतो. आता कमरेचा टक्स, गळ्यापासून तीन बोटाचं अंतर आणि नाही समजलं तर आपल्या टेपने दोन इंच मोजून घेतलं तरी चालेल. तीन तीन इंचाचे टक्स, कमरपट्टी साधारणतः दीड इंचाची सुईच्या बाजूने लावायची. त्यानंतर आपल्या ठिकाणी द्यायची आहे तिरकी कातर. समोर कमरपट्टी घेऊन आपण त्यावरती देणार आहोत दापटी आणि मधोमध आपण करणार आहोत मोठ्या नंबरची शिलाई. म्हणजे काय होतं, वरती हात शिलाई करायची आणि जी मधली शिलाई आहे ती आपल्याला काढायची असते. तर अशा पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीमध्ये मागील गळा आपला तयार झालेला आहे. तुम्ही असा प्लेनही ठेवू शकता किंवा इथे नाडी तुम्ही वापरू शकता. तर सतरा अठरा इंचाची नाडी घ्यायची. त्यानंतर आपल्याला चौकोन लागतोय, मग चौकोन तुम्ही साडेतीनचा घ्या, चारचा घ्या, असा फक्त चौकोन घ्यायचा आहे. मोठावाला चौकोन घेतला, त्याचा परत आपल्याला काय करायचं आहे, त्रिकोण करायचा आहे आणि फक्त एक तिरकी शिलाई आपण या ठिकाणी देणार आहोत. साईडचा कपडा कट करायचा आहे, सुईच्या बाजूला काढून घ्यायचा आहे. दुसरा फूल जे आहे ते आपण सेम त्याच पद्धतीने पण विरुद्ध बाजूने करणार आहोत. विकत लटकन घ्यायची पण गरज नाही, वॉशेबल आहे, दिसायलाही छान दिसतात आणि खूप दिवस टिकतात, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. लटकन घेण्यापेक्षा तुम्ही असं करू शकता. आता या ठिकाणी आपली लेस लावून झालेली आहे, फुल छान तयार झाले. आता आपल्याला शोल्डरपासून तीन इंचचं अंतर घ्यायचं आहे आणि शोल्डर जर जोडेल असेल तर अडीच इंच घ्यायचं आहे. मागे पुढे करत एकदम पॅकमध्ये आपण ही जी नाडी आहे ती लावणार आहोत. तर अशा पद्धतीने आपला सुंदर छान डिझाईनचा गळा तयार आहे.